या अगोदरचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असणार. गुढीपाडव्यानिमित्त मी एक साडी वेअर केली होती जी माझ्या एंगेजमेंटची होती आणि ती साडी घालून काय मला किचनमध्ये काम करताच आलं नाही, म्हणून मग मी परत साडी चेंज केली आणि ही सॉफ्ट आहे एकदम चांगली आणि याचा ब्लाऊज पण एकदम छान बसलेला, काहीच प्रॉब्लेम होत नव्हता, म्हणून मग मी ही साडी घातली. आणि अजून एक म्हणजे केस मोकळे सोडलेले पण अजिबात चांगलं दिसत नव्हतं आणि चांगलं दिसायचं तर वेगळंच, पण एवढ्या गरमीच्या दिवसात केस मोकळे सोडून काम करायचं म्हणलं तर बापरे चिडचिड चिडचिड होते. म्हणून मग केस पण बांधून घेतले आणि स्वतःला एकदम कम्फर्टेबल केलं आणि मग आली किचनमध्ये इथे काम करायला. आज भरपूर सारे पदार्थ बनवायचे होते. हां, भरपूर म्हणजे काय एवढे जास्त नाही, पण मी आज पुरी बनवायला घेतली आहे आणि पुरीसोबत बटाट्याचं भरीत बनवणार आहे आणि माझ्यासाठी ती रेसिपी खूप नवीन आहे आणि मला ट्राय करायचं होतं. मी एकाची रेसिपी बघितलेली आणि मला ते खरोखर बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं, म्हणून मला आज बटाटा भरीत आणि आज अक्षय स्पेशल त्याची स्टाईलनी पनीर टिक्का मसाला बनवणार आहे. आणि बऱ्याच जणांनी मला FB, Insta आणि यूट्यूब तिन्ही प्लॅटफॉर्मवरती विचारलं होतं की पनीर टिक्का रेसिपी प्लीज अपलोड कर म्हणून. तेव्हा काही झालं नाही, पण आज मी तुमच्यासाठी ती रेसिपी पण या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि भात आणि वरण. सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या priyankashindesali या यूट्यूब चॅनलवर. अजून एक म्हणजे आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे. काल इतकी कामं करून वैतागली होती, त्यानंतर हा व्हिडिओ परत पोस्ट करणे माझ्याकडून काही जमलंच नाही. तर सुरुवातीला इथे मी पीठ मळायला घेतले, पुऱ्यांसाठी पीठ मळते आणि पुऱ्या खरपूस आणि मऊ होण्यासाठी यामध्ये मी रवा टाकलेला आहे एक वाटीभर. आपण हवं तर यात चिमूटभर साखर आणि मीठ टाकायचं आहे आणि सॉफ्ट बनतात पुऱ्या. आणि हे पीठ व्यवस्थित मऊ होण्यासाठी याला झाकण लावून थोडा वेळ बाजूला ठेवते. आणि जेव्हा सुरुवातीला मी किचनमध्ये आलेली तेव्हाच मी हे राईस लावून घेतलं होतं मीठ वगैरे टाकून. त्यानंतर मी बटाटे उकडायला ठेवले होते आणि त्यानंतर त्याच बटाट्याच्या कुकरमध्ये मी डाळ पण उकडायला ठेवली. मग इकडे माझं बटाटे उकडेपर्यंत आणि भात उकडेपर्यंत मी माझं आवरून घेतलं. आणि असं सर्व झाल्यानंतर मग मी किचनमध्ये आली आणि हे अगोदरच बटाटे उकडवून ठेवले होते मी, म्हणजेच मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्यानंतर त्याच कुकरमध्ये आता मी डाळ लावली आहे. आता मी बटाटे सोलून घेऊन या बटाट्याचा भरीत बनवायला घेते. आता हे सोललेले बटाटे मी स्मॅशरच्या साहाय्याने असं पूर्ण स्मॅश करून घ्यायचेत, कारण ह्याचा आपल्याला भरीत बनवायचा आहे. आता बटाटे स्मॅश करून झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात मी 4 मिरच्या घेतलेत आणि यामध्येच 1 ते 1.5 चमचे जिरे टाकायचे आणि 1 इंचभर आल्याचा तुकडा आणि थोडंसं लसूण घ्यायचं, लसणाच्या 7-8 पाकळ्या. आता भरीत म्हणलं की त्याला चव जी आहे ती लसूण म्हणजे हे सर्व वाटणानीच येणार आणि असं वाटण करून घ्यायचं. अजून एक म्हणजे आपल्याकडे ओल्या कढीपत्त्याचा पाला असेल तर तो देखील मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, त्याच्याने पण चव खूप छान येते. पण माझ्याकडे ओला कढीपत्ता नव्हता.
मग एक टोमॅटो कट करून घेतला आणि त्यानंतर आता इथे फोडणी द्यायला 1-1.5 चमचे मी तेल टाकलं आहे कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर जे मी वाटण केलं आहे मिक्सरच्या भांड्यात ते वाटण यामध्ये टाकायचं आणि माझ्याकडे सुका कढीपत्ता होता तर मी या फोडणीमध्ये कढीपत्ता टाकून चांगलं परतवून घेते. यामध्येच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आणि कट केलेला टोमॅटो यामध्ये टाकून चांगलं परतवायचं. टोमॅटो छान विरघळत आला की मग हे बटाट्याचं स्मॅश केलेलं आपण यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे मेन जी आहे प्रोसेस ती म्हणजे कच्चा कांदा आपल्याला टाकायचा आहे. म्हणजेच अगोदर ह्याला चांगलं भाजायचं वगैरे अजिबात नाही. बारीक कट करायचा कांदा, कोथिंबीर आणि वरून हे सर्व जसं दाखवलं व्हिडिओमध्ये तसं यामध्ये टाकून घ्यायचं आणि एकदम छान असं परतवायचं. सगळीकडे मीठ मसाला मिरची लागली पाहिजे. आणि हे असं परतवून झाल्यावर वरून आपण यामध्ये धना आणि जिरा पावडर टाकून घ्यायची. हे फोडणीमध्ये यासाठी नाही टाकायचं कारण ह्याचा जो फ्लेवर आहे तो वरून भरतामध्ये खूप छान लागतो. आणि मग हे पूर्ण व्यवस्थित परत परतवून घ्यायचं, सगळीकडे लागावं यासाठी. तर इथे ऑलमोस्ट माझ्या ह्या बटाट्याचा भरीत रेडी आहे. एकदा नक्की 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 म्हणजे नक्की ट्राय करा, खूप चवीला लागतो. भाकरी, चपाती किंवा पुरी, आम्ही आज पुरीसोबत खाल्लं आहे आणि खूप भारी झालेला खरोखर. तर नंतर माझी डाळ उकडवून झाली होती, मी डाळीला फोडणी दिले आणि माझ्या फोनची बॅटरी पूर्ण लो झाली होती. मग फोनला चार्जिंग लावला आणि बाकीच्या इकडं मी डाळीला तडका वगैरे दिला. आणि मग पुऱ्यांचा इतका जास्त काही व्हिडिओ नाही क्लिक केला कारण मला अक्षयचा व्हिडिओ बनवायचा होता, तो पनीर टिक्का मसाला बनवणार आहे त्यामुळे. म्हणून मग परत मी थोडासा व्हिडिओ काढला आणि मग परत फोन चार्जला लावला. तर अशा मस्त एकदम सॉफ्ट आणि फुलतात पटकन तेलात टाकलं की अशा मस्त बनतात पुऱ्या. यानंतर अक्षयची बारी. तर आमचे अक्षय साहेब किचनमध्ये प्रकट झाले आहेत सुहाणा पनीर मसाला घेऊन. तर सुरुवातीला त्याने एका पात्रामध्ये दूध घेतलं होतं, त्या दुधामध्ये हा मसाला तो घोटून घेणार आहे पूर्ण. आणि हे खूप थिक होऊ नये म्हणून त्याने परत वरून थोडंसं पाणी टाकलं आणि चमच्याच्या साहाय्याने तो अशा गुटळ्या फोडून घेतोय, पूर्ण हलवून एकसारखं करायचं हे.
नंतर त्याने पनीर कट करून घेतले चांगल्या चौकोन शेपमध्ये आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं 2 चमचे आणि टोमॅटोची प्युरी मी त्याला अगोदरच बनवून दिली होती. तर तो बाजूला सरकत होता व्हाईट शर्ट घातलाय म्हणून आणि त्याच्या ते गॅस मोठं केल्यामुळे ते टोमॅटोची प्युरी तेलामध्ये टाकल्यावर एक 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 असे ठेम ठेम उडत होते. तर टोमॅटोची प्युरी अशी भाजून झाली ना, मग एक कांदा पेस्ट करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यात, एकाच कांद्याची बरं का, तर ते यामध्ये टाकून तो चांगला परतवून घेणार आता. आणि दोन्ही एकत्र छान भाजून झाल्यावर ही जी मसाल्याची प्युरी आहे तर ही प्युरी आता यामध्ये टाकून घेतोय. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतला. आणि हा किचनमध्ये म्हटल्यावरती मला जास्त मस्ती करायला आवडते आणि मी खूप मस्ती करत होती याच्यासोबत. बोलतो मी सेलिब्रिटी आहे, no camera no camera please no camera करत होता. आणि मग इथे फायनली छान भाजी बनत रेडी झाली आहे. आणि तोपर्यंत तो यामध्ये किती 2 चमचे असं तूप टाकून घेणार आणि मग कट केलेले पनीर यामध्ये टाकतोय. किती हळूहळू टाकतोय हा, खरंच
खेल खेल जो हमने खेला है उसमें कोई भी नहीं नाम।
सगळं परफेक्ट लागतो बरं का. क्रीम वगैरे आणलंय जाऊन, तेच जर मला सांगितलं असतं पनीरची भाजी बनवायला, कांदा टोमॅटोची पेस्ट टाकून हळद तिखट मीठ लाल चटणी टाकून मी रिकामी झाली असती. पण हा नाही, याला पूर्ण परफेक्ट पाहिजे. क्रीम पण टाकणार, तूप टाकणार, सर्व सर्व परफेक्ट लागतो. पण खरं सांगते, सुगंध यांनी जेव्हा पनीरची भाजी बनवायला घेतलेली ना, इतकी टेस्टी असा मस्त सुगंध येतोय. आणि आता बघा तुम्ही, आणि ह्याचा टेक्स्चर इतका क्रीमी ऑलरेडी झालेला, परत याने क्रीम टाकून परत क्रीमी क्रीमी असा टेक्स्चर बनवला आहे.
वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. ह्याची भाजी ऑलरेडी रेडी झाली आहे ऑलमोस्ट. एक साईडला वरण मी गरम करून घेते, एक साईडला बटाट्याची भाजी, भाजी म्हणजे भरीत गरम करून घेतलं आणि मग आम्ही आलो इथे जेवण करायला. सर्वात अगोदर तर माझं फेवरेट वरण आणि मग हे बटाट्याचं भरीत जे पहिल्यांदा मी ट्राय केलं आहे आणि खूप छान झालेलं. मंडळी, सर्वजण जेवण करायला या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला एक लाईक कॉमेंट करून सांगायला विसरू नका अजिबात. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुरी, भाजी, डाळ, भात हे सर्व तर घरामध्ये बनवलं होतं आणि मग डेअरीमधून अक्षयने परत काय आणलं, आम्रखंड आणि बासुंदी, बासुंदी नाही, हां बासुंदीच बरोबर. सकाळपासून किचनमध्ये थांबून इतका जीव वैतागला होता, कधी एकदा पोटात जेवण जाते, भूक लागलेली खूप आणि मग मला झोपायचं होतं. इतकी सुस्ती चढली होती ना जेवण झाल्यावर. आणि मला वाटते पाडव्या दिवशी प्रत्येकाने हे केलंच आहे नक्कीच, खायचं आणि सुस्त होऊन पडायचं, बरोबर ना? चला तर मग भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय.
Special thali by priyankashindesali.
जेव जेव.